नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना सुरू केलेली आहे. ती योजना काय आहे, शेतकऱ्यांना वर्षाला किती रुपये मिळणार, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती येथे बोलताना राज्य सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण लाडका शेतकरी योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकार ही प्रत्येक शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपयांची मदत देणार आहे. फडणवीस यांनी दोन हजार सहा ते दोन हजार तेरा या काळात विदर्भातील शेतकऱ्यांची जमीन संपादन फसवणूक झाल्याचा आरोप केला. तत्कालीन सरकारने थेट खरेदीच्या नावाखाली कमी मोबदला देऊन शेतकऱ्यांचे हक्क हिरावले असे ते म्हणाले. आपण मुख्यमंत्री असताना थेट खरेदीसाठी जमिनीच्या किमतीच्या पाचपट मोबदला देण्याचा शासन निर्णय काढला होता असेही त्यांनी नमूद केले. मधल्या काळात सरकार बदलल्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झाले, परंतु आता कायदेशीर बाबी तपासून विदर्भातील अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय देण्याची प्रक्रिया सुरू केल्याचे त्यांनी सांगितले. याचबरोबर राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांच्या मदतीला जोडून राज्य सरकारकडून अतिरिक्त सहा हजार रुपये लाडका शेतकरी योजनेतून देण्यात येतील अशी घोषणा त्यांनी केली. या तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी अनेक विकास योजनांची माहिती दिली. यात बळीराजा जलसंजीवनी योजनेतील प्रकल्पांना मंजुरी, वैनगंगा नलगंगा नदीजोड प्रकल्प पूर्ण करून सात जिल्हे दुष्काळग्रस्त मुक्त करणे, शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज देणे, दोन लाख रोजगार देण्याचे टेक्स्टाईल पार्क, कापूस उत्पादनांसाठी क्लस्टर आणि सहा हजार कोटींची नानाजी देशमुख योजनेची दुसरी फेरी यांचा समावेश आहे. तसेच जमिनी संपादनावेळी शेतकऱ्यांना जास्त मोबदला मिळवण्याचा कायदा, मृदू जलसंधा संसा संधारण विभागाच्या जमीन खरेदीबाबत नवीन जी आर, प्रकल्पग्रस्तांसाठी महामंडळ आणि कर्ज योजना, तसेच ड्रोन व सॅटेलाईटद्वारे जमिनीचे डिजिटायझेशन करण्याची घोषणाही त्यांनी केली. समृद्धी महामार्गाचे महत्त्व अधोरेखित करत शेतीत गुंतवणूक वाढवून ती फायद्याची करणे हे सरकारचे ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी जे सहा हजार रुपये वाढवून दिलेले आहेत ते सहा आणि केंद्र सरकारचे सहा एकूण बारा हजार रुपये वर्षाला आता शेतकऱ्यांना मिळणार आणि येथून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अपेक्षा करतो की माहितीच आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.